औरंगाबादच्या सिद्धार्थ उद्यानातील वाघाच्या बछड्यांना कुरवाळणं महापौर Bapu Ghadamode यांना चांगलंच महागात पडण्याची शक्यता आहे. सिद्धार्थ उद्यानातल्या बछड्यांच्या नामकरणावेळी Bapu Ghadamode आणि स्थायी समिती सभापती Mohan Meghawale हे वाघाच्या बछड्यांच्या नामकरण सोहळ्याला आले होते. यावेळी दोघांनीही बछड्यांना कुरवाळलं, शिवाय त्यांच्यासोबत फोटो सेशनही केलं. वन्य प्राण्यांना हाताळणं आणि त्यांच्यासोबत फोटो सेशन करणं हा गुन्हा आहे, पण हा गुन्हा आहे हे त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं. जेव्हा हे समजलं तेव्हा उशीर झाला होता.
नाही, कायदा हातात घेणं हे आमचा असा काही उद्देश माझा स्वतःचा नाहीच होता. मी आता एक सांगितलं की जसा माझा मुलगा आहे, आम्ही मुलाप्रमाणे त्यालाही त्याला त्या भावनेतून मी हात लावला, त्यांना हात लावला, त्यांच्या त्या पिल्यांच्या असं डोक्यावर हात फिरवला, एवढं हे मी केलेलं आहे.
काल त्यांचं नामकरण होतं, त्यांचं आम्ही वीर शक्ती भक्ती हे नाव ठेवलं आहे आणि ते बागडत असताना आम्ही त्यांच्या पिंजऱ्याजवळ त्यांना बघत होतो. आमचे सभापती मोहन भैया मेघावाले यांना प्राण्याचं फार प्रश्न असतं, ते जवळ पिल्लं आल्यामुळे भावनिक झाले आणि भावनिक झाल्यामुळे त्यांच्या जवळ गेलो. बाकी याच्या मागं आमचा कुठलाही उद्देश नव्हता किंवा हेतू नव्हता. हे अनावधानाने आम्ही भावनिक होऊन त्यांच्या जवळ गेलो होतो.
केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण कायद्यानुसार दोघांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. महापालिका आयुक्त ओमप्रकाश बखोरिया यांनीही या प्रकरणी कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.
आज सध्याची परिस्थितीमध्ये पिल्लू दोन महिन्याचे आहे, तर दोन महिन्यामध्ये जो काही त्यांना ट्रीटमेंट द्यायला पाहिजे किंवा कशी प्रकारचं त्यांना पालन पोषण करायला पाहिजे तो व्यवस्थित आहे की नाही आहे, या त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो लॉ आहे, लॉ काही व्हायोलेशन केलेले आहे, तर त्या जो व्हायोलेशन आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू ना.
वनकायदा माहीत नसल्यानं ही नसती आफत महापौरांनी स्वतःवर ओढवून घेतली आहे. आता कारवाई होणार या कल्पनेनंच महापौरांचं धाबं दणाणलंय. Siddharth Godam, I B N Lokmat, Aurangabad.